मध्ये या मालकशाहीला कंटाळून किंवा त्यांच्या त्रासापोटी गल्लीतले कुठले तरी काम नाही, काय नाही, काहीतरी सांगितलं तर परत आम्ही इकडे आहे तिकडे असं सांगून त्यांनी म्हणजे मुलांना टाळाटाळी किंवा नागरिकांना तिथले टाळाटाळी, काहीतरी काम सांगून आपण आपला नेता म्हणून आपण काहीतरी काम विचारायला जातो, पण ते आपल्याला डावलून ते काहीतरी दुसरंच करतात, भलतंच त्यांचं काम चालू झालेलं असतं. ते इथं फक्त महेश अण्णा कोठे हे नावच बस आहे सगळ्याला, काय फक्त हे नावच बस. कारण अण्णा नगरसेवक असताना तेवढे शैक्षणिक संस्था उभारू करू शकतो, तर आमदार झाल्यावर काय करू शकतो तुम्हाला एवढं मी सांगू शकतो की फक्त I T पार्कचं नाव ऐकल्यानंतर ना त्यांच्या तिथं पूर्ण अख्खा हे झालेलं आहे, धास्ती भरलेली आहे. जो वीस वर्ष झोपलेला कुंभकर्ण आहे ना, तुतारीचा आवाज असला आवाज जर तुतारीचा आला का नाही, पूर्ण कुंभकर्ण जागा झाला आणि प्रचाराला निघालाय, घरातून बाहेर निघालाय. कोण आलंच नाही या तर मी तुम्हाला त्यांच्या कामाबद्दल काय सांगू, कोण येतच नाहीत. पहिल्यांदा अण्णा आले तिथं आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांचा सत्कार केला, कारण आम्हाला एक आशेचं किरण आहे अण्णा महेश कोठे अण्णा यांचं एक नावा नावात एक दम आहे, कारण त्यांनी अनेक कामं असं करून दाखवलेत की ते कोणाला सहजासहजी जमत नाही. अण्णांचं वाढ नसताना सुद्धा अण्णांनी आमच्या घरापासले ते बगीचा मंजूर करून दिलेला आहे पूर्ण. त्याच्यामुळं अण्णांवर पूर्ण विश्वास आहे आम्हाला. यावेळेस अण्णा नक्कीच प्रचंड मताने विजयी होऊन येतील म्हणजे येतीलच, आणि आम्ही करून दाखवूच. आमच्या भागातून मिनिमम नाही म्हटलं तरी पण पाच ते सहा हजारचा मी आमच्या प्रभाग क्रमांक एक मधून आपण लीड कंपल्सरी देऊ म्हणजे देऊ.
लक्ष्मीनारायण दासरी, मी युनिक टाऊनमधून आलो आहे, जुना विटी घरकुल. तर काल रात्री प्रथमेश दादा प्रथमेश दादा आपल्या युनिक टाऊनमध्ये येऊन सभा वगैरे झाली होती काल रात्री. तर तसंच आमचा सगळा युनिक टाऊनच्या रहिवाशांचा सगळा सगळ्यांचा पाठिंबा आमच्या प्रथमेश दादांना आणि महेश अण्णांना राहणार आहे.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष एकोणीसशे छप्पन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापक हे जे एक एक विचाराचे जे चळवळ चालवणारे सगळे जे संघटक आहेत ते आता एकत्रित झालेलं आहे. कारण हे भाजप हे आंबेडकरीच्या विरोधात आहे, कारण यांना संपवण्याचं काम या ठिकाणी आंबेडकर संपवण्याचं काम नाही काय भाजप सरकारनं करत आहे आणि हे संपवणं बघू बघू बघत आहे. तर त्यासाठी सगळा आंबेडकर समाज एक झालेला आहे आणि महाविकास आघाडीच्या जाहीर पाठिंबा देत आहेत. दिवसेंदिवस हे आंबेडकर चळवळीचे नेते हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देत आहेत. त्या पद्धतीने शहर उत्तरचे एकमेव आणि लाडके शहर उत्तरचे आमदार महेश अण्णा कोठे हे हजारोच्या पन्नास हजारच्या लीडनं या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाहीत आणि सगळा आंबेडकर समाज एक झालेला आहे आणि बीजेपी हे आम्ही इथून तडीपार केल्याशिवाय शांत बसणार नाही. या ठिकाणी मी असा
विनायक लक्ष्मण सीता सावंत, भीमगर्जन तरुण मंडळाचा अध्यक्ष आहे आणि मी महेश अण्णाला पाठिंबा देत आहे.
भीमगर्जना तरुण मंडळ.
सर सल्लागार या समितीवर आहे. अ, solapur शैक्षणिक कला संघटना अ, अण्णांच्या पाठीमागं आहे. आमचे जे पालकवर्ग आहेत, आमचे जे सदस्य आहेत, त्या सर्वांनी अ, महेश अण्णांना निवडून आणायचं आम्ही काय ध्यास घेतलेला आहे. आमचा संपूर्ण अ, आमच्या संघटनेचा, आमच्या पालकांचा, सर्व शिक्षकांचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आम्ही जाहीर करतो आहे.
अधिकृत उमेदवार घरकुलचे भाग्यविधाते आमचे श्रद्धास्थान आदरणीय महेश अण्णा कोठे यांना आज सकूळ सगळे समाज solapurच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आमच्याकडे सध्या तरी या मतदार उत्तर मतदारसंघामध्ये कमीत कमी चारशे तर घरे आहेत, चार साडेचारशे घरे आहेत उत्तर मतदारसंघामध्ये.
बावीसशे मतदान आहेत.
टोटल शहरात तसं बावीसशे कुटुंब.
महिला बचत गटाकडून आम्ही महेश अण्णा सरांना पूर्ण पाठिंबा देत आहे.
निर्भर बचत गटातर्फे आम्ही अण्णांनाच पाठिंबा देणार.
पार्टी ऑफ इंडिया गटाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, नवनियुक्त महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जकापाजी कांबळे, आमचे जिल्हाध्यक्ष धर्मा माने, अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष सिकंदर शेख, आमचे इम्रानभाई, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष, सर्व पूर्ण गवई गटाचे अध्यक्ष इथे आज जमलेलो आहोत. आमच्या गवई साहेबांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीची आमची युती असून महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला आम्ही भेटी देऊन त्यांना पाठिंबा जाहीर करत आहोत आणि आज ठिकाणी आम्ही अण्णांना आमच्या संघटनेतर्फे, आमच्या पक्षातर्फे पूर्ण जाहीर पाठिंबा जाहीर.
की स्वइच्छेने लोक या ठिकाणी येऊन मला जाहीर पाठिंबा देत आहेत. ऑलरेडी ते काम सुरू केलेलं आहे त्यांनी आणि सगळीकडचं वातावरण आपण पाहिलं, पदयात्रा असेल किंवा आमच्या मिटिंग असेल, त्या सगळ्या ठिकाणी लोक स्वइच्छेने येत आहेत. उलट आम्ही पोचायला कमी पडतोय आणि वेळ द्यायला कमी पडतोय. बऱ्याच ठिकाणी असेच आहे किंवा वेळ दिलेल्या ठिकाणी सुद्धा तास तास दीड दीड तास लेट जायची पाळी यायला लागली आहे. कारण एवढ्या लोकांची मागणी आहे तिथं भेट आम्हाला भेट देण्यासाठी किंवा त्यांचे त्यांना येऊन आम्ही काहीतरी बोलावं आणि शंभर टक्के ते लोक कामाला लागलेले आहेत. मी निश्चित सगळ्यांचा मनापासून आभारी आहे की आपण माझ्यावर जे विश्वास दाखवत आहे, वीस वर्षात ज्या आमदारांनी काही काम केलं नाही त्यामुळं तुमच्याकडून माझ्याकडून फार मोठ्या अपेक्षा लोकांच्या वाढलेल्या आहेत आणि मी शंभर टक्के त्या पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करेन एवढं सांगतो. त्यांनी दिलेल्या मताशी प्रामाणिक राहीन, त्या दिलेल्या मताचं मी चीज करून दाखवेन एवढं ह्या निमित्ताने मी सगळ्यांना सांगतो.